Angel film production house प्रस्तुत महाराष्ट्रातील लाखो महिलांचा आवडता कॉमेडी कार्यक्रम, सिने अभिनेता ज्युनियर गोविंदाचा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कॉमेडी कार्यक्रम लवकरच आपल्या शहरात भेटीस येत आहे. कार्यक्रमासाठी संपर्क करा सिने अभिनेता ज्युनियर गोविंदा, मोबाईल नंबर 9923014808, 9049662777. मोबाईल नंबर एकदा पुन्हा 9923014808, 9049662777.
Thank you, thank you very much. आप सभी को बताते हुए मुझे खुशी हो रही है, बहुत जल्द होम मिनिस्टर ज्युनियर गोविंदा खेळ पैठणीचा हा मराठी कार्यक्रम पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आपण सादर करत आहोत. आपल्या सर्वांचं प्रेम असंच मिळू द्या. धन्यवाद. Thank you, thank you very much, thank you.